नमस्कार. कलावंत मग तो कोणत्याही क्षेत्रातील असो, तो अभिनेता असेल, दिग्दर्शक असेल, लेखक असेल, हे लोक सृजनशील असल्याचं आपण सगळेच जण मानतो. मानवी भावभावना, संवेदनशीलता कलावंत मंडळींमध्ये तुमच्या माझ्यापेक्षा, आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांपेक्षा तुलनेने अधिक असल्याचं आपलं सगळ्यांचं मत आहे, तसं आपण मानतो. आपल्या आजूबाजूच्या संपूर्ण भवतालाचं निरीक्षण आणि त्याचं आकलन करण्याची क्षमता कलाकार मंडळींची, लेखक दिग्दर्शकांची आपल्यापेक्षा अधिक असल्याचंही आपल्याला मान्यच असतं. आपल्या हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीमधील अनेक कलाकार, लेखक, दिग्दर्शक ज्या पद्धतीने देशातील आपल्या सद्य राजकीय राजवटीचा आणि त्या सत्तेच्या जोरावरती देशभरात जे जातीय आणि धर्मांध थैमान सगळीकडे घातलं जातंय त्याचा निषेध करताना किंवा त्या विरोधामध्ये आवाज उठवताना जेव्हा आपण पाहतो तेव्हा कलाकारांविषयींचं, त्यांच्या संवेदनशीलतेविषयीचं निरीक्षण हे पूर्ण खरं आहे असंच आपल्याला वाटतं. सत्तेशी पंगा घेणारे आपल्या बॉलिवूडमध्ये सुद्धा यापूर्वीच्या काळातही अनेक कलाकार आणि अन्य मंडळी होऊन गेलेली आहेत, परंतु त्या जुन्या इतिहासात जाण्यापेक्षा आजच्या या प्रचंड दमनशाहीच्या काळात सुद्धा prakash raj, स्वरा भास्कर, तापसी पन्नू, नसीरुद्दीन शहा, जावेद अख्तर, शबाना आझमी, अनुराग कश्यप, कोकणा सेन शर्मा, आयुष्यमान खुराना, ती रिचा चड्डा असे अनेक कलाकार, दिग्दर्शक लोक व्यक्त होताना आपण पाहतो, चुकीच्या गोष्टीच्या विरोधात बोलताना पाहतो, प्रसंगी हे लोक रस्त्यावरती उतरून निषेध करताना सुद्धा आपण पाहतो. खरं म्हणजे आपल्या देशातील सद्यकाळ असा भयानक आहे की या लोकांना त्यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे बॉलिवूडमध्ये काम मिळणं सुद्धा कठीण होऊ शकतं किंवा झालेलंही असू शकेल, परंतु तरीही त्यामुळे न डगमगता हे लोक व्यक्त होत राहतात. या सगळ्यांचीच त्यांच्या भूमिकांची अनेक उदाहरणं आपल्याला देता येऊ शकतील, परंतु व्हिडिओ मोठा होईल. prakash raj यांचं हे एक प्रातिनिधिक उदाहरण पहा, म्हणजे मला जे काय म्हणायचं ते तुमच्या लक्षात येईल.
Morning I was in conversation with John Brittas, who made a speech in Parliament that if Modi ji had took, taken that time to meet the first family, the Kapoor family, and instead gone to Manipur. So, uh, what do you envisage?
No, actors are going to meet an actor there, <laughs> not the Prime Minister. See, he is a useless, shameless, heartless, visionless man we have as a Prime Minister of this country. Useless he is. I mean, let us be very clear. I am very clear. We have a fellow without vision.
We have a leader without vision.
ऐकलत? याला म्हणतात ताठकणा. आणि ही जी मी आधी सगळी नावं घेतली, स्वरा भास्कर, अनुराग कश्यप वगैरे, हे सगळे असेच ताठकण्याचे कलावंत दिग्दर्शक आहेत. ते नरेंद्र मोदींच्या विरोधात बोलतात किंवा केंद्र सरकारच्या अन्यायकारक राजवटीच्या विरोधात बोलतात, केवळ यासाठी मला त्यांचं कौतुक वाटतं का? तर अजिबात म्हणजे अजिबातच नाही. मागील काही वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये सुरू झालेल्या गैरप्रकारांच्या विरोधामध्ये ते धाडसाने आवाज उठवतात म्हणून मला त्यांचं प्रचंड कौतुक आहे. सद्य काळामध्ये हे करणं किती धाडसाचं काम आहे याची मला स्वतःला पूर्णपणे जाणीव आहे आणि म्हणून मला त्यांचं कौतुक वाटतं. प्रथम आपला देश, धर्म वगैरे ते सगळं नंतर, ही त्यांची स्पष्ट आणि रोखठोक भूमिका आहे सगळ्यांची. त्या कलावंतांमधील कोणी हिंदू आहेत, कोणी मुस्लिम आहेत, कोणी आणखीन कोणत्या धर्माचे आहेत, परंतु कोणत्याही धर्माचं अवडंबर माजवणं आणि त्याद्वारे माणसा माणसांमध्ये केले जाणारे भेद हे त्यांना अजिबातच मान्य नाहीत. आपल्या माय मराठीमध्ये सुद्धा पूर्वी असे ताठकण्याचे अनेक कलावंत, लेखक, दिग्दर्शक वगैरे सगळी लोकं होती. डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले, दादा कोंडके आणि असे अनेक लोक सत्तेला प्रश्न विचारायचे. त्यांच्या कलाकृतीमधून सुद्धा राज्यातील आणि देशातील चुकीच्या गैरबाबींवरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या स्टाईलने ते बोट ठेवायचे. आता काय परिस्थिती आहे आपल्या या मनोरंजन सृष्टीची मराठीच्या? हिंदीमधील तो जो लाळघोटा अक्षय कुमार, तो नाही का कधी नरेंद्र मोदींना विचारतो आप आम कैसे खाते हैं, कधी देवेंद्र फडणवीसांना विचारतो आप संतरा कैसे खाते हैं.
कि आम खाते हैं, और अगर खाते हैं तो क्या काट के खाते हैं या ऐसे गुठली के साथ खाते हैं? मतलब होता है ना, वॉश बेसिन के ऊपर खड़े होके गुठली के साथ आम खाना, उसका मजा ही कुछ और होता है. तो मैं जानना चाहूंगा कि आप आम खाते हो सर?
सर, मैंने उनसे एक क्वेश्चन किया था प्रधानमंत्री जी से कि आप आम कैसे खाते हैं, तो लोगों ने मजाक उड़ाया था. लेकिन सर, मैं नहीं सुधरूंगा. आप नागपुर से हैं और Nagpur is very famous for the mangoes. तो सर, मैं आपसे ये पूछना चाहता हूँ, आपको मैंगो, अपना not mangoes, oranges, तो आपको सर ऑरेंजेस अच्छे लगते हैं?
बिल्कुल अच्छे लगते हैं, बहुत अच्छे लगते हैं.
सर, आप उसे वो कैसे खाते हो? छील के खाते हो या उसको जूसर में डाल के जूस पीते हैं?
या अक्षय कुमारच्याच लाळ घोट्या रोगाची लागण आपल्या बहुसंख्य मराठी कलावंतांना, लेखकांना, दिग्दर्शकांना आणि एकूणच मराठी मनोरंजन सृष्टीला झालेली आहे सध्या. त्या prakash raj, स्वरा भास्कर, कोंकणा सेन, अनुराग कश्यप सारखे लोक आपल्या मराठी चित्रपट, मालिका वगैरे सगळ्या इंडस्ट्रीमध्ये सध्या अपवादाला सुद्धा सापडत नाहीत, अशी दुर्दैवी परिस्थिती आहे. या लाळघोटेपणाचं ताजं उदाहरण आपण सगळ्यांनी, तो कोण डॅमिटवाला, काय त्याचं नाव, mahesh kothare रूपानं नुकतंच पाहिलं असेलच, पोचलंच असेल तुमच्यापर्यंत सगळं ते.
हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे, कारण मी सर्व स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे पंधरा वर्ष झाले, सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे.
मला हे पुन्हा इथे स्पष्ट करायला हवं की तो mahesh kothare Narendra Modi किंवा भारतीय जनता पार्टीचा अंधभक्त आहे याचं मला वाईट वाटतंय का? तर अजिबात अजिबातच नाही. या देशामध्ये त्या mahesh kothare आणखीन लाखो अंधभक्त, आता जरी त्यांची संख्या थोडी कमी होत चाललेली असली तरी आजही आहेत मोठ्या संख्येने. मला असं वाटतं की तुम्ही जर स्वतःला सृजनशील कलाकार, दिग्दर्शक वगैरे मानता, तसं अनेकदा बोलता, तर तुम्हाला आपल्या आसपासचं आणि देशामधील सगळं भवताल, त्यात नेमकं काय सगळं चाललंय ते कसं काय दिसत नाही? अनेक पत्रकार, अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक विद्यार्थी नेते तुरुंगात डांबून ठेवलेत ना मागील वर्षानुवर्ष. सगळ्या प्रकारचे लहान मोठे भ्रष्ट लोक भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन पुण्यवान झाल्यासारखी मिरवत आहेत संरक्षण आणि समर्थन घेऊन. गुंडगिरीचं सगळीकडे थैमान सुरू आहे. जातीयता आणि धर्मांधता याला सत्तेच्या जोरावरती खुलेआम समर्थन दिलं जात आहे, त्याचा प्रसार आणि प्रचार केला जातोय. जनतेची अजिबात मागणी नसलेल्या अनेक प्रकल्पांसाठी अब्जावधी रुपयांची उधळपट्टी सुरू आहे सरकारी तिजोरींमधून आणि त्यातून राज्यकर्ते करोडो रुपये खुलेआम लुटतायत. आपली परदेश नीती पूर्णपणे पूर्णपणे फसलेली आहे. आपल्या देशाच्या अवतीभोवतीचे सीमेलगतचे नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, मालदीव, म्यानमार, भूतान, पाकिस्तान आदी सगळे देश आपल्यापासून दुरावले आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि आपण त्या दूरवरच्या रशिया आणि चीनच्या गळ्यात गळे घालतोय, मिठा घालत ब मारत बसलोय. ते ट्रम्प तिकडे रोजच्या रोज आपल्या अर्थनीतीचा पूर्ण सत्यानाश करतायत. चुकीच्या वागण्यामुळे साऱ्या जगभरामध्ये भारतीयांच्या विरोधामध्ये हकालपट्टीची मोहीम सगळीकडेच खूप देशांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. तिरस्कार करतायत भारतीयांचा. बेरोजगारी इथे प्रचंड वाढली आपल्या देशात. औद्योगिक क्षेत्राप्रमाणेच आता I T सेवा क्षेत्रात सुद्धा उतरंड सुरू झालेली आहे. मागच्या काही काळात हजारोंच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. देशाची अधोगतीकडे सगळी वाटचाल सुरू आहे. हे आणखी असंच अशाच प्रकारचे असंख्य प्रकार या स्वतःला कलावंत म्हणून घेणाऱ्या mahesh kothareला किंवा आणखीन तशाच या आपल्या मराठी मनोरंजन सृष्टीतील कलाकारांना दिसत कसे नाही? इतके कसे कणाहीन झाले ते मराठी सगळे कलाकार आणि दिग्दर्शक वगैरे मंडळी, इतके लाचार कसे झाले ते सगळे? खरंच लाज वाटते या सगळ्यांची.
ते nana patekar चित्रपटाच्या पडद्यावरती मोठे क्रांतीवीर म्हणून मिरवणार, असेच आणखीन काय काय रोल करून त्याद्वारे करोडो रुपये कमवणार. आणि प्रत्यक्ष जीवनात काय काय त्यांची सगळी वक्तव्य मागच्या काही काळातली. एकनाथ शिंदेसारखा निष्कलंक नेता या देशामध्ये अन्य नाही, देवेंद्र फडणवीसांसारखा जबरदस्त नेता या देशात कुठे सापडत नाही, अजित पवार म्हणजे बाप माणूस. अरे काय किती हा लाळ घोटेपणा. ज्याच्या स्टेजवर पाहुणा म्हणून जाता त्याचा अफाट कौतुक करत राहायचं. जरा पण कशी म्हणजे जनाची नाही स्वतःच्या मनाची पण लाज कशी वाटत नाही.
ह्यावर कुठलंही किटाळ नाहीये. हे सफेद म्हणजे सफेदच आहे, एकही डाग नाही. आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे. बरं, कुठली पदं तुम्ही मुख्यमंत्री पद भूषवल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं?
अजित पवार ज्या पद्धतीनं काम करतात, तो तो माणूस जितकं काम करतो त्याची जाहिरात कधीच करत नाही. इमानानं आपलं गपचूप काम करत राहतो. एखादी कुठली तरी चुकीची गोष्ट असेल तेवढीच अधोरेखित करता तुम्ही मंडळी, पण त्यांनी केलेलं काम समोर आणा. तो फार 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 खरंच चांगला नेता आहे, चांगला पुढारी आहे.
ते ashok saraf इतका सिनियर कलाकार, काय चाललंय त्यांचं त्या या वयामध्ये, किती लाळ घोटेपणा. सरकारी पुरस्कारांसाठी हे लोक सगळा स्वाभिमान कसा काय अशा प्रकारे गुंडाळून ठेवू शकतात आणि प्रचंड भ्रष्ट अशा राजकारण्यांचा ओदो ओदो कसा काय हे लोक करू शकतात. मोठं कोडं आहे हे खरंच. नाही मिळाला महाराष्ट्र भूषण तर काय इतकं अडणार आहे या लोकांचं, या मोठ्या कलाकारांचं. या मराठी जनतेने, या महाराष्ट्रीयन जनतेने तुम्हाला अफाट लोकप्रियता दिली, तुमच्यावरती अफाट प्रेम केलं, मान सन्मान कीर्ती पैसा सगळं या जनतेने तुम्हाला दिलं. ती लोकमान्यता तुम्हाला कशी का, का पुरेशी वाटत नाही? त्या भ्रष्ट राजकारण्यांकडून मिळणारी राजमान्यता का तुम्हाला इतकी अगदी या लोकमान्यतेपेक्षा पण मोठी आणि महत्त्वाची वाटते? ते विक्रम गोखले असेच होते, डोक्यात जायचे. खरं तर कलाकार म्हणून, अभिनेता म्हणून प्रचंड महान, परंतु विचारांनी अत्यंत खुजे. आणखी ते आपल्या एक आशाताई, asha bhosle, खरं तर त्यांनी आपल्या गाण्यांमधून, हजारो गाण्यांमधून आपल्याला अगदी मनमुराद आनंद दिला आयुष्यभर. ते त्यांचं आपल्या आयुष्यातील अतिशय मोलाचं योगदान आपण सगळेच प्रांजळपणे नेहमीच मान्य करतो, करत राहू यापुढे पण. परंतु विचारांनी किती खुजा निघाल्या त्या. माझ्या घरासमोरून फ्लायओव्हर जर नेणार असेल सरकार तर मी देश सोडून दुबईला जाऊन राहील, ही त्यांची वक्तव्य मागच्या काही काळापूर्वीची. ज्या देशाने, ज्या करोडो देशवासियांनी तुम्हाला, तुमच्या कलेला डोक्यावरती घेतलं, अक्षरशः सगळं काही दिलं तुम्हाला, अवघ्या एका पुलाला विरोध करण्यासाठी तुम्ही तोच देश आणि त्याच देशवासियांना खुशाल लाता मारण्याचा गोष्टी करता.
अगदी आता परवा परवाच याच आशाताई त्या मंत्री आशिष शेलाराच्या एका कार्यक्रमामध्ये मराठी भाषेवरती महाराष्ट्रामध्ये हिंदीचं जे आक्रमण लादलं जातंय सरकारकडून त्याविषयी त्यांना प्रश्न विचारला एका पत्रकाराने, तर काय म्हणाल्या, मी राजकारणात महाराष्ट्राचे फक्त आशिष शेलारला ओळखते, ते ठाकरे वगैरे मला कोणी काही माहिती नाही. काय म्हणायचं या कृतज्ञतेला सांगा. मराठी भाषेविषयी मी काय म्हणणार नाही म्हटल्या. काय त्या आशिष शेलारनी गाजर दाखवलं असेल त्यांना, ते भारतरत्न वगैरे मिळवून देतो वगैरे, अजून काय दुसरं काय, पण म्हणून त्यासाठी तुम्ही मराठी भाषा, ठाकरे या सगळ्यांना दूर ढकलणार लगेच. काय कमी केलं या महाराष्ट्राने या आशा भोसलेंना? आपल्या महाराष्ट्रासारखाच त्या पंजाबमध्ये सुद्धा महापूर आला यंदा. तिथल्या राज्य सरकारने केंद्राची पुरेशी मदत नसताना सुद्धा तिथल्या प्रत्येक पूरग्रस्त शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये तर दिलेच, वर येत्या काळासाठी बियाणं, खत वगैरे सगळ्या आवश्यक बाबीसुद्धा सरकार मोफत पुरवणार असल्याची घोषणा केलेली आहे. घरं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांची घरं पुन्हा उभारून देण्याचं काम तिथे त्या सरकारनं सुरू सुद्धा केलेलं आहे. आपल्याकडे मराठवाडा आणि अन्य भागातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या हातावर अजूनपर्यंत अवघे दहा दहा हजार रुपये चिकटवले गेलेत महाराष्ट्राच्या डबल इंजिन आणि महान थोर सरकारकडून. बाकी सगळ्या निव्वळ पोकळ घोषणा. त्यांचं पॅकेज कधीच ते अंमलात येणार नसतं. पूर्वानुभव आहेत ते अनेक, एकदा नाही अनेक वेळचे. ते असो, त्या पंजाबमधील सगळे कलाकार, गायक, संगीतकार वगैरे आपल्या पूरग्रस्त शेतकरी बांधवांना आधार द्यायला उतरले तिथे शेतीमध्ये, रस्त्यावर. करोडो रुपयांची मदत त्यांनी केली. आपल्या किती मराठी कलाकारांनी आणि या मनोरंजन सृष्टीतील मराठीमधल्या या mahesh kothare वगैरे सारख्यांनी आपल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत पाठवण्यामध्ये मदत केली. यांच्यापैकी कोण गेले प्रत्यक्ष त्यांचे अश्रू पुसायला तिथे मराठवाड्यात आणि अन्य भागात? सगळे साले हे एक नंबरची ढोंगी आपले लोक. त्यामुळेच मग असं वाटतं की तो आमचा किरण माने अतिशय गुणी आणि दर्जेदार कलावंत, बेस्ट एकदम. मी त्याची नाटकं पाहिलीत काही, परफेक्ट मिसमॅच, झुंड आणि आणखीन सुद्धा काही काही चित्रपटही पाहिलेत. काय अभिनय, बाप एकदम. परंतु त्याच्या परखड सुधारणावादी आणि बंडखोर विचारांमुळे ही मराठी मनो मनोरंजन सृष्टी त्याला नीट काम मिळवून देत नाही, त्याच्या पात्रतेचं, त्याच्यावरती अन्याय करते. मात्र तरीही तो डगमगत नाही, घाबरत नाही, नवनवीन प्रयोग सातत्यानं करत राहतो. आता लवकरच एक नवीन अतिशय आगळा वेगळा प्रयोग घेऊन तो लवकरच आपल्या सगळ्यांच्या मराठी लोकांच्या समोर येणार आहे. तर त्याने काही लाखांची मदत गोळा करून आपल्या या पूरग्रस्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवली सुद्धा. माझ्या दृष्टीनं त्या स्वतःला गर्वाने अंधभक्त म्हणून घेणाऱ्या फालतू महेश कोठारेपेक्षा आमचा हा किरण माने हजार पटीने भारी कलावंत आहे आणि ग्रेट माणूस आहे. आणखीही काही मराठी अभिनेत्री आहेत, अगदी मोजक्या दोन तीन आहेत. चित्रपट, नाटक, मालिका सगळ्यांमध्ये त्यांच्या अभिनयाचा जबरदस्त दबदबा आहे, गुणी कलावंत.
दोन तीन जणीच आहेत. अतिशय चांगले त्यांचे वैयक्तिक विचार आहेत. या केंद्र आणि राज्य सरकारच्या बोगस धोरणांच्या त्या प्रचंड विरोधात आहेत. त्या लिहायच्या पूर्वी समाज माध्यमांवरती सडेतोड, परंतु या भाजपच्या ट्रोलर्स लोकांचं त्यांना केवळ समाज माध्यमांवरती ट्रोलिंग करून समाधान झालं नाही, तर त्यांच्यातले काही नालायक लोक त्या अभिनेत्रींच्या घरांपर्यंत पोहोचले. त्यांच्या आईवडिलांना, अन्य कुटुंबियांना त्यांनी धमकावलं. आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेचा विचार करून मग साहजिकच त्या शांत झाल्या. ते जे काही घडलं ते मला ठाऊक असल्यामुळेच मी त्या अभिनेत्रींना अजिबात कधी दोष देत नाही. इथे त्यांची नावं मी जाणीवपूर्वक घेण्याचं टाळतोय, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल, कारण पुन्हा त्यांना हे बी जे पीचे ट्रोलर्स लोक त्रास देतील. जिथे या मराठी मनोरंजन सृष्टीमधील आपल्या पुरुष कलाकार आणि अन्य मंडळी त्या भारतीय जनता पार्टीपुढे शेपूट घालतात, लोटांगण घालतात, तिथे त्या लढाऊ बाण्याच्या परंतु घरापर्यंत छळवणूक पोचल्यामुळे शांत झालेल्या या काही मराठी अभिनेत्रींना आपण कोणत्या अर्थाने दोष देणार, कसा देणार? त्यांची अस्वस्थता, तगमग मी आजही पाहत असतो, परंतु ते आता असो. तसंही आपल्या मराठी चित्रपट मालिका इंडस्ट्रीवरती ब्राह्मण्यवादी विचारांचा प्रचंड पगडा आहे पहिल्यापासून. तुम्हाला अनेक कलाकार, मग ते स्त्री असो किंवा पुरुष, त्याच विचारसरणीचे आपल्या या सृष्टीमध्ये आढळून येतील. शरद पोंक्षेसारखा एखादा कलाकार उघडपणे नथुराम गोडसेचा समर्थक असतो त्या विचारसरणीचा, परंतु तसेच अन्य छुपे कलाकार गोडसे समर्थक असणारे, त्या विचारधारेचा पुरस्कार करणारे, समर्थन करणारे तुम्हाला आपल्या मराठी मनोरंजन सृष्टीमध्ये ठाई ठाई आढळतील. चिक्कार सडलेली, विकृत झालेली आपली मराठी मनोरंजन सृष्टी आहे. इथे कुणीही prakash raj नाही, इथे कुणीही कोंकणा सेन किंवा स्वरा भास्कर नाही, कुणीही अनुराग कश्यप नाही किंवा कुणीही आयुष्यमान खुराणा नाही. सगळे केवळ लाचार आणि स्वाभिमान शून्य. एक मराठी माणूस म्हणून या सगळ्या लाचारांची मला लाज वाटते. त्या mahesh kothare ची क्लिप परवा बघितल्यापासून मला हेच ठामपणे सांगायचं होतं आणि त्यासाठी हा एपिसोड बनवला. असो, थांबण्यापूर्वी आठवण आणि विनंती, आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं अजून तर आता प्लीज लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.